नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या चॅनलमध्ये नातं मैत्रीचं. हो हो मला माहिती आहे खूप उशीर झालेला आहे, मी तुमची माफी मागते. आणि मला सांगा बरं, मी तुमच्यासाठी इतक्या मेहनतीनं व्हिडिओ बनवते, तुम्हाला ते बघायला ऐकायला आवडतात का? तुम्ही माझ्याशी काही बोलतही नाहीत, कमेंटही करत नाहीत, लाईकही करत नाहीत. मग मी व्हिडिओ टाकू की नको टाकू, मला कमेंट बॉक्समध्ये सांगा बरं तुम्ही. तर चला मग आजचा भाग सुरू करायचा घरोघरी मातीच्या चुली. जानकीच्या हाताला गोळी लागलेली असते आणि ऋषिकेश जानकीला हातावर धरून पायी पायी पण खूप फास्टमध्ये असा चालत असतो. आणि इकडे ऐश्वर्या सयाजीला फोन लावते आणि म्हणतो, ऐशू झालं ना काम, महिपतच्या गुंडाने पकडलं ना मधुभाऊला? तर ऐश्वर्या म्हणते, डॅडा डॅडा आपला प्लॅन फेल झालाय, तो म्हातारा निसटलाय माझ्या हातून. सयाजी म्हणतो, ऐ बिनडोक, काय बोलतेस कळतंय का तुला? एक काम दिलं तेही धडाचं होत नाही तुझ्याच्याने. आजकाल पक्की माती खाऊ झालीस. आणि ऐश्वर्या म्हणते, तुम्हाला माहिती आहे का डॅडा तिथे काय झालंय, माहिती आहे का, माहिती आहे का? नाही ना? मग माझ्यावर उगाचच ओरडू नका. तो म्हातारा जेव्हा पळाला ना तेव्हा मी तिकडे झिम्माफुगडी खेळत नव्हते. सगळं प्लॅनिंग मी व्यवस्थित केलं होतं डॅडा. गुंडांनी त्या मधुभाऊला पकडलं होतं, गाडीतसुद्धा घुसवलं होतं. सयाजी म्हणतो, मग काय झालं? तो अर्जुननी सायली मध्येच टपकली आणि ती सायली त्या दोघांना तिथे घेऊन आली. सयाजी म्हणतो, तू काय बोलतेस तुला कळतंय का? तो अर्जुन एकटा त्या गुंडांना पुरून उरला? ऐश्वर्या म्हणते, अहो नसता पुरला, पण ऐनवेळी हिरोसारखी एंट्री घेऊन आला तो ऋषिकेश. सयाजी म्हणतो, ऋषिकेश? तो तर जेलात बंद होता. ऐश्वर्या म्हणते, हो होता, आला तो. मग काय करू? तो जेल तोडून आला की भिंत फोडून आला ते देवालाच माहिती, पण आला. आता आला आणि सगळ्या प्लॅनची उद्ध्वस्त करून वाट लावली त्याने. तरीही डॅडा त्या गुंडांनी पिस्तूल रोखली होती, गोळी देखील झाडली होती, पण ती जानकी मध्येच कडमडली आणि तिच्या हाताला गोळी लागली आणि तिथे तिला गोळी लागली आणि मी तिथून पळून आले, निघून आले. आणि सयाजी म्हणतो, जानकी मेली? ऐश्वर्या म्हणते, मेली की जिवंत हे मला माहीत नाही हं. मेली तर बरंच आहे, माझं काम हलकं होईल. पण ते सायली, अर्जुन, ऋषिकेश कुठेतरी घेऊन गेले तिला, कुठे नेलेत हे काय मला माहिती नाही. सयाजी म्हणतो, तर काय जानकी आणि ऋषिकेश मिळून समध्या प्लॅनचा बट्ट्याबोळ केला. आता तो महिपत मला बोल बोल बोलणार, म्हणणार तू मुळशीमध्ये टक्कल घेऊन फिर, कवडीची अक्कल नाही तुला, महत्त्वाचं काम पोरीवर सोपवतोय, काय बी उपयोग झाला नाही. ऐश्वर्या म्हणते, मग काय करू डॅडा, मी ट्राय खूप केलं अहो, इतके हातपाय मारले, मी काय करू आता? हे बघा डॅडा, जाऊ द्या, नको त्या विषयावर बोलायला. तो मधुभाऊ कोण आहे ना त्याला शोधूया आपण नंतर. तसंही घरात काय कमी टेन्शन आहे का? सयाजी म्हणतो, तुझ्या घराचं कौतुक मला नको सांगू, तुझं घर गेलं खड्ड्यात, तू इथे निघून ये. ऐश्वर्या म्हणते, कशाला, काय काम आहे आता? सयाजी म्हणतो, काम नसलं तर काय बापाला भेटायचं नाही आहे का? ये लवकर इथं निघून. आणि ऐश्वर्या ठीक आहे म्हणते. आणि इकडे सयाजी स्वतःशी बोलतो, महिपत घालतो शिवी आता. इकडे जानकीची मलमपट्टी करत डॉक्टर असतो आणि सायली अर्जुनला म्हणते, बरं झालं ना आपण साने डॉक्टरला इथंच बोलून घेतलं.
नाहीतर सणाचं खूप ट्रॅफिक लागलं असतं. जानकीला हॉस्पिटललाही नेता आलं नसतं. डॉक्टर म्हणतात, हे बघा, आत्ताच मी ह्यांना डिगारेशनचं इंजेक्शन दिलेलं आहे आणि गोळी यांच्या हाताला चाटून गेल्यामुळे जखम जास्त खोलवर नाहीये. आणि जानकीला म्हणतात, आणि पुढचे काही दिवस काळजी घ्या, हातावर जास्त जोर येणार नाही याच्याकडे थोडं लक्ष द्या. आणि ऋषिकेश डॉक्टरला thank you so much म्हणतो आणि तुम्ही वेळेत आलात म्हणून बरं झालं. डॉक्टर म्हणतात, thanks to advocate Arjun, त्यांनी मला वेळेत फोन केला म्हणून मी वेळेत येऊ शकलो. आणि म्हणतात, यांच्या हाताला गोळी लागल्यामुळे तुम्ही पोलीस कंप्लेंट करा बरं का. आणि जानकी ऋषिकेश एकमेकाकडे पाहतात आणि सायली म्हणते, हो डॉक्टर. आणि डॉक्टर म्हणतात, चला येऊ का मग मी? आणि मधुभाऊ जानकीच्या डोक्यावरून हात फिरवून म्हणतात, माझी पोर वेडी, तुला काही झालं असतं म्हणजे? जानकी रडत रडत म्हणते, मधुभाऊ काहीही होणार नाहीये, मी ठीक आहे. तुम्ही ठीक आहात ना? मग झालं तर. मधुभाऊ सायलीला म्हणतात, ऐकलंस ना साऊ, आज माझ्या सायलीने माझ्यासाठी जीवाची पर्वाही केली नाही. सायली म्हणते, हो मधुभाऊ, शब्द दिला होता ना तिने मला, काही झालं तरी मी मधुभाऊचं रक्षण करेन. आणि जानकी म्हणते, असं काही झालं असतं ना तर मी स्वतःला कधीच माफ करू शकले नसते. आणि सायली, आपण आश्रमात असताना मधुभाऊ काय सांगायचे, वाईटाच्या मागे कर्म असतं आणि चांगल्याच्या मागे देव पाठीशी असतो कायम. आणि आपल्या बाबतीतही असंच झालंय, त्याचीच प्रचिती आली. सायली म्हणते, आज तुझ्यामुळे मधुभाऊ वाचलेत आणि ऋषिकेश भाऊजीमुळे हे. आणि ऋषिकेशला आठवतं की ऋषिकेशने कसं हिरोसारखी एंट्री घेऊन अर्जुनला काठी गुंड्याच्या हातातली धरली होती आणि अर्जुनला वाचवलं होतं. आणि ऋषिकेशला तो thank you म्हणतो. ऋषिकेश म्हणतो, वेळेत आलास म्हणून सावरलं सगळं. मला एक कळत नाहीये, मधुभाऊ इथे आहेत हे आपल्याला माहिती होतं, मग महिपतच्या गुंड्यापर्यंत ही बातमी पोहोचली कशी? आणि सगळे एकमेकांकडे बघत असतात आणि विचार करत असतात. ह्यांच्या बोलण्यात पॉईंट आहे, पण जानकीला माहिती असतं आणि ती मनाशीच बोलते, त्यांना कसं कळालं आणि कोणी सांगितलं हे मला चांगलं माहिती आहे. आणि तिला आठवतं की ऐश्वर्याने ओवीच्या डोक्यावर हात ठेवून जानकीला बोलतं केलं होतं. आणि इकडे रणदिवेच्या घरी पोलीस दरवाजा वाजवतात आणि पोलीस आत येऊन म्हणतात, ऋषिकेश रणदिवे जेलमधून पळालाय. सौमित्र म्हणतो, हे कसं काय शक्य आहे? पोलीस म्हणतो, का शक्य नाही? कोर्टात येण्याआधी गुन्हेगार पोलिसांना चकवा देऊन असेच पळ काढतात, तुम्हाला माहीत नाहीये का? आणि सारंग म्हणतो, नाही नाही साहेब, बरोबर आहे, पण ऋषिकेश दादा इथे आलाच नाहीये. आणि हवालदाराला म्हणतात, वर जा, वर जाऊन बघा. आणि ते वरी जाऊन दोन्ही खोल्यामध्ये बघतात, चेक करतात, तर त्यांना काहीच सापडत नाही. आणि पोलिसांना म्हणतात, साहेब वर काहीच नाहीये. पोलीस म्हणतो, गच्चीवर जाऊन चेक करा. सौमित्र म्हणतो, अरे इन्स्पेक्टर, हा काय प्रकार आहे? आम्ही सांगतोय ना दादा इथे आला नाही म्हणून. पोलीस म्हणतात, ते आम्ही ठरवू वकील साहेब. आणि अवंतिका म्हणते, सर तुम्ही उगाच तुमचा वेळ घालवताय. पोलीस म्हणतात, मग तुम्ही आमची अडवणूक का करताय? तुम्ही दोघांनी जर तुम्ही दोघांनी तर लपून नाही ना ठेवले त्याला? सौमित्र म्हणतो, आम्हाला असलं काही करायची गरज नाही. तो आलाही असता तर मी स्वतःहून त्याला सांगितलं असतं सरेंडर कर म्हणून. आणि पोलीस म्हणतो, वकील साहेब, ह्या फक्त बोलायच्या गोष्टी आहेत. आणि हे बघा, तो जर घरात सापडला नाही ना तर मग? आणि सारंग विचारतो, तर मग काय साहेब?
आणि पोलीस म्हणतात, नानासाहेबाचा खून त्यानेच केला हे सिद्ध होईल. आणि अवंतिका म्हणते, सर, काय खरंय काय खोटं हे अजून कोर्टामध्ये सिद्ध व्हायचंय. आणि सौमित्र म्हणतो, तुम्ही जे सरळ घरात शिरलाय ना ते खूप चुकीचं आहे आणि सर्च वॉरंट नाही दाखवलं तुम्ही. पोलीस सारंगला म्हणतो, ओ तुमच्या बंधुराजाला सांगा जरा, जेलमधून फरार झालेला कैदी धरायला आम्ही इथं आलोय. त्याचं सर्च वॉरंट जर आम्ही काढत बसलो असतो ना तर तो मुळशीच्या बाहेर फरार झाला असता. पोलीस बोरकरला हाका मारतात. आणि इकडे आउट हाऊसमध्ये ऋषिकेश म्हणतो, अर्जुन आता तो विषय नकोच. हे बघ, जे झालंय ते झालं. तुम्ही सगळ्यांनी मधुभाऊची काळजी घ्या आणि ते गुंड इथं यायच्या आधी तुम्ही सुखरूप घरी पोहोचा. आणि सायली सायली म्हणते की काळजी अजिबात करू नका. अर्जुन मध अर्जुन मधुभाऊ आणि सायली म्हणतो, निघूया. आणि सायली मान हलवते. मधुभाऊ म्हणतात, जानकी स्वतःची स्वतःची काळजी घे आणि सांभाळून राहा. आणि जानकी मधुभाऊच्या खांद्यावर डोकं ठेवते आणि रडत बोलते, तुम्ही पण स्वतःची काळजी घ्या मधुभाऊ आणि जरा हट्टीपणा कमी करा. सायलीला त्रास द्यायचा नाही. मधुभाऊ मान हलवतात. आणि तुमची शिकवण मी कायम लक्षात ठेवीन, कायम. तुम्ही नेहमी म्हणता बाईट वाईटात पण चांगलं शोधायचं. मी नेहमी तेच करत असते मधुभाऊ. काही लोक तुमच्या जीवावर उठले होते, त्यानिमित्ताने का होईना पण तुम्ही पहिल्यांदा माझ्याकडे राहायला आलात. मला तुमची सेवा करायची संधी मिळाली. तुमची काळजी घेऊ शकले मी. माझ्या हाताने तुम्हाला पुरणपोळी भरवली. तुमची खूप आठवण येईल मधुभाऊ. आणि मुलीसाठी तिचे वडील म्हणजे सुखाचा गुणाकार असतो आणि दुःखाची वजाबाकी असते आणि उरतं ते फक्त प्रेम. मधुभाऊ पण रडत असतात. आणि जानकी म्हणते, हे सगळं सायलीमुळे घडून आलंय. तुझे खूप आभार आहेत आणि कसे आणि किती मानू गं. आणि सायली म्हणते, आभार तर मी तुझे मानायला पाहिजेत जानकी. तू सात दिवस मधुभाऊकडे सो सोपवलं. मला माहिती होतं तू त्यांना अगदी प्रेमाने सांभाळशील. तू त्यांना एकटं वाटू दिलं नाहीस. त्यांचा सण चुकू दिला नाहीस. त्यांचा हट्टीपणा अगदी गोड मानून घेतलास. अगदी तुझ्या जीवावर बेतलं तरी तू तू शब्द मोडला नाहीस जानकी. त्यांना सुरक्षितपणे माझ्याकडे सोपवलंस. खरंच तुझे आभार मानावे तितके कमी आहेत. आणि जानकी म्हणते, नाही गं, मी माझं कर्तव्य केलंय. आभार कसले मानतेस तू? आणि दोघी इमोशनल होऊन रडत असतात. पण सायली, ह्या सात दिवसात ना मी पहिल्यांदा माझं माहेर अनुभवलंय. तू तू पण तुझी काळजी घे आणि मधुभाऊची पण. आणि ते तिघे निरोप घेतात. आणि इकडे पोलीस बोरकरला विचारतात, भेटला का? आणि शरू विचारते, काय चाललंय हे सगळं? हां, कोण पळालंय? आणि हवालदार विचारतात, तिकडे माझी सगळी रूम अस्तव्यस्त करून टाकली यांनी. सारंग म्हणतो, अगं शरूताई, दादा जेलमधून पळालाय. शरू म्हणते, काय, दादा जेलमधून पळालाय? अरे आधीच ह्याने माझ्या नानाला मारलं, आता हे जेलमधून पळालाय. उद्या ह्याच्यामुळे आपल्याला आत नको टाकायला हां. आणि सौमित्र म्हणतो, जरा गप्प बसशील का तू? आणि शरू म्हणते, हो बाबा हो. हात जोडून बोलते ती, या घरात मी गप्पच असते. मला कधी कोणी बोलू देतं का? पण आता मी गप्प नाही बसणार, कारण ऋषिकेश दादाने माझ्या नानाचा खून केलाय आणि तो पळालाय.
ह्या जेलमधून. शेरू पोलिसाला म्हणते, साहेब प्लीज शोधा त्याला, शोधा आणि अजून मोठ्या जेलमध्ये बंद करा, कारण त्याने जे केलंय ना त्यासाठी अजून मोठी शिक्षा व्हायला पाहिजे. अवंतिका म्हणते, अहो शरूताई काय बोलताय तुम्ही, तुमचा भाऊ आहे ना तो. आणि शरू म्हणते, तो गुन्हेगार माझा कोणीही लागत नाही. आणि सारंग म्हणतो, बरोबर आहे ताई तुझं, गुन्हेगाराची मदत करणारा सुद्धा गुन्हा गुन्हेगारच असतो. बघा मैत्रिणींनो, हा सारंग बोलतोय आणि हा काय करतो? सगळ्यात मोठा गुन्हेगार तर सारंग आहे. तर जाऊ द्या, चला असो. आणि सारंग पोलिसाला म्हणतो, ओ साहेब त्या माणसाचा आणि आमचा काहीही संबंध नाही. आणि शेरू हो म्हणते. आणि सारंग शेरूला म्हणतो, ताई लक्षात येतंय ना तुझ्या? ऐश्वर्या हो ऐश्वर्या होत्या ना तेव्हा हेच बरोबर बोलत होत्या, दादांनीच केलं हे सगळं. मला सांग, त्याच्या मनात जर भीती नसती तर तो जेलमधून पळाला असता का? आज तो पळालाय, त्याच्या पोटात भीती वाटली म्हणून तो पळाला. शेरू म्हणते, हा रे सारंग, आता क्लिअर झालंय की ऋषिकेश दादाने आणि जानकीनेच यांचा खून केलाय. आणि शेरू म्हणते, एक मिनिट, हा तर जेलमधून पळाला पण जानकी वहिनी कुठे? आणि जानकी म्हणते, ऋषिकेश आता बरं वाटतंय मला, किती काळजी करायला. आणि ऋषिकेश म्हणतो, अशी कशी काळजी करू नको, तू तुझ्या काळजीपोटीच तर धावत पळत आलोय. आणि जानकी विचारते, तुम्हाला बेल कधी मिळाली? मगाशी सायली अर्जुन होते म्हणून मला काही बोलता आलं नाही, कसे सुटला तुम्ही? आणि ऋषिकेश म्हणतो, मला बेल नाही मिळाली जानकी, मी जेलमधून पळून आलोय. आणि जानकी घाबरते आणि म्हणते, काय तुम्ही जेलमधून पळून आलात? असं का केलं तुम्ही ऋषिकेश? हे सगळं तुमच्या विरोधात जाऊ शकतं, का तुम्ही पळून आलात? आणि ऋषिकेश म्हणतो, काय करणार होतो मी सांग ना, जेलमध्ये त्या मुलीचं फोनवरचं बोलणं ऐकलं आणि पळून आलो. आणि तो सांगतो की साक्षीने जे महिपतला बोललेलं असतं ते सांगतो. आणि जानकी विचारते, कोण होती ती मुलगी? ऋषिकेश म्हणतो, मला माहीत नाही कोण होती, तिचा चेहरा पण मी पाहिला नाही, मग पोलिसांना चकवा दिला आणि फरार झालो. जानकी म्हणते, अरे देवा, आता सगळ्यांना हेच वाटेल की नानाचा खून तुम्हीच केलाय. आणि ऋषिकेश म्हणतो, वाटू दे कोणाला काय वाटायचं ते, मला पर्वा नाही. आणि जानकी म्हणते, मला माहिती आहे तुम्ही कोणतीच गोष्ट चुकीची करणार नाहीत, म्हणून तर खंबीरपणे तुमच्या पाठीशी असते. पण हा जो गुंता होऊन बसलाय तो कसा सोडवायचा? ऋषिकेश, तुम्ही काहीही केलेलं नाहीये, तुम्ही निर्दोष सुटले पाहिजेत. ते कधी सुटाल तुम्ही? नाना कधी सापडतील? ऋषिकेश म्हणतो, सापडतील नाना, नक्की सापडतील. जानकी तू फक्त विश्वास हारू नको, लढत राहा आणि घराला सांभाळ. जानकी नानाचा शोध सुरू ठेव, माझी खात्री आहे लवकरात लवकर आपण नानापर्यंत पोहोचू आणि नानाला शोधून काढू. जानकी म्हणते, आपण नानाला शोधू तोपर्यंत आणखी गैरसमज वाढत जायला नको आणि पोलीस तुम्हाला शोधत घरापर्यंत पोहोचले असतील तर? आणि इकडे चकरा मारत असतात. हवालदार म्हणतात, सगळीकडे शोधून झाले, तो कुठेच नाहीये. आणि अवंतिका म्हणते, सर दादा जर जेलमधून पळाले असतील ना तर त्याचं काहीतरी कारण असेल, ते उगाच ते असे करणार नाहीत. आणि सारंग बोलतो, कमाल झाली बुवा, हात जोडले पाहिजे तुमच्या दोघांसमोर. ताई बघतेस ना ह्या वकिलांकडे, प्रत्येक गोष्टीला काही ना काहीतरी कारण आहे. हा सारंग बरोबर ऐश्वर्याची बोली बोलतोय.
आता मला खरं सांगा मैत्रिणींनो, कोणाकोणाला असं वाटतंय कमेंट करून सांगा बरं. आधी काय म्हणाले, दादा पळाला नेमका, म्हणून आता पळाला तर म्हणतायत की त्याच्यामागे काहीतरी कारण असेल म्हणून. अरे जनाची नाही तर मनाची तरी लाज बाळगा तुम्ही दोघे. लहान भाऊ आहे, मोठ्या भावाची लाज काढतोय. असो, चला पुढे जाऊ आपण. आणि म्हणतो, खुनी येतो खुनी आपल्या वडिलांचा, त्याने त्याची वकिली करणं बंद करा आता. सौमित्र मोठ्याने बोलतो, बस कर सारंग. आणि लगेच शेरू म्हणते, तू बस कर दादा, आणि नाही चालणार हा तुमची मनमानी. आणि शेरू पोलिसांना म्हणते, तो घरात नाही ना सापडला, अंगणात शोधा आणि आउट हाऊसमध्ये पण चेक करा. अवंतिका म्हणते, अहो शेरूताई काय बोलताय तुम्ही, तुम्ही जरा. आणि शेरू म्हणते, का गं नाही आहे ना ऋषिकेश दादा, एवढं कॉन्फिडेंटली बोलतीयस ना, मग एकदा चेक करू दे ना त्यांना. सारंग म्हणतो, साहेब तुम्ही वेळ नका घालू, आउट हाऊसमध्ये जा, तिथे एक माणूस सहज लपेल एवढी जागा आहे, जा लवकर. आणि ते तिकडे जातात. आणि इकडे सयाजीराव महिपतला बोलतो, अरे मया असं नको बाबा बोलू, आयशूने समदे प्रयत्न केले होते रे, ऐन वेळेला मधुभाऊ सटकला हातातून. काय रे आता एवढ्या तेवढ्या गोष्टीला दोस्ती तोडायची आणि दोस्ती तुटली असं महिपत बोलतो. अरे मया ऐक ना. आणि महिपत लगेच फोन ठेवतो. मैत्री मैत्रिणींनो आता तुम्हाला काय वाटतं, महिपतला नाना ठेवून घेईल की सोडून देईल? कारण सयाजीच्या लेकीमुळे महिपतची लेक जेलमध्ये अडकून बसणार आहे. काय वाटतंय तुम्हाला, काय होईल पटापटा सांगा बरं. तर चला मग डॅडा, कारण ऐश्वर्या येते आणि म्हणते, अहो या या राणीसारखा या, लई भारी काम करून आलायत ना तुम्ही, तुमचा तर दुधाने अभिषेक करायला पाहिजे. आणि ऐश्वर्या म्हणते, आता परत का मला टोमणे मारले तुम्ही, आणि मी कायमची निघून जाईन हा परत, आणि कधीच येणार नाही. काय झालंय? सयाजी म्हणतो, दोस्ती तुटेपर्यंत प्रकरण गेलंय. ऐश्वर्या म्हणते, मी किती मेहनत केली हे नाही का सांगितलं तुम्ही? सयाजी म्हणतो, अगं बाई सगळं सांगितलं, समद काही सांगितलं. तो महिपत काय बोलतो माहिती का, जर का केलेल्या कामाचा रिझल्ट मिळत नसेल ना तर त्या कामाला कुत्रं बी विचारित नाही म्हणून नको नको तो बोललाय. आणि ऐश्वर्या म्हणते, सगळं त्या ऋषिकेशमुळे झालंय, नको तेव्हा मध्ये टपकतो. सयाजी म्हणतो, ऐशू मला एक कळना झालंय, तो ऋषिकेश जेलमधून पळाला कसा? आणि ऐश्वर्या म्हणते, डॅडा आता मला काय माहिती तो जेलमधून कसा पळाला, मला काय परत परत तेच विचारताय, मगाशी पण हेच विचारलं. नाही नाही मी आता तुम्हाला सांगतेच तो जेलमधून कसा पळाला, ऐका. त्या हवालदाराला म्हणाला असेल, काय भाऊ कसं चाललंय, बरं आहे ना, होळीचा सण आहे, काय आपण इकडे पोलीस स्टेशनमध्ये माशा मारत बसलोय, एक काम करूयात, तू पण घरी जा, मी पण घरी जातो, आज होळी की नाही, छान मस्त पुरणपोळी खाऊ साजूक तूप टाकून आणि हाणूया, मस्त रंग लावूया, झोप काढूया आणि उद्या मी परत पोलीस स्टेशनला येतो. मग हे ऐकल्यानंतर त्या हवालदाराने लॉक उघडला असेल आणि ऋषिकेशला बाहेर काढला असेल. अशा प्रकारे ऋषिकेश जेलमधून बाहेर पडला. कळलं? सयाजी म्हणतो, झाली तुझी भंकास करून, नको त्या वेळेला तुला भंकास सुचते. अगं आपल्या हातून एक एक समद निसटून जाईल ना तेव्हा अशीच चावडीवर उभी राहून लोकांना जोक सांग आणि हसव त्याला. ऐश्वर्या म्हणते, हसवेन हसवेन, माझ्यात टॅलेंट आहे आणि लोक हसतील सुद्धा.
काय डॅडा, मगाचपासून मी बघते, आल्यापासून मला तुम्ही सारखं आपलं ओरडताय. ठीक आहे ना, तो म्हातारा पळालाय, काय करू मग मी आता? सयाजी म्हणतो, असं नसतंय गं पोरी, त्या महिपतनं आपल्या सगळ्या सगळं सांगण्यावरून त्या नाण्याला धरून ठेवलंय. आता आपल्याला त्याचा एक माणूस धरून ठेवायला सांगितला तर तो आपण करू शकलो नाहीत. ऐश्वर्या म्हणते, डॅडा मला माहिती आहे आपल्या हातून त्यांचा माणूस सुटला, आपण शोधूया त्याला. आणि त्याआधी मला सांगा नाना कुठं कुठं धरून ठेवलाय? सयाजी म्हणतो, महिपतने त्याच्या गोडाऊनमध्ये डांबून ठेवलाय त्याला. आणि ऋषिकेश जवळ पोहोचणार तेवढ्यातच त्या गुंडाने त्याला धरलेला असतो, डांबून ठेवलेला असतो. आणि नशीब मला माहिती आहे की खूप मोठा प्रॉब्लेम झालाय, ते खूप चुकीचं आहे. तुम्ही म तुम्ही महिपत अंकलला माझ्याकडून सॉरी सांगा. त्यांचा म्हातारा आपल्या हातून सुटलाय, पण आपला म्हातारा त्यांच्या हातून सुटता कामा नये. कारण तो जर सुटला ना डॅडा, मी कायमची जेलमध्ये अडकेल आणि तसं होता कामा नये. तो म्हातारा तिथेच रडून सडून तडफडून मेला पाहिजे. त्याने काहीही आरडाओरडा करू दे, त्याची हाक कोणापर्यंतही पोहोचली नाही पाहिजे. आणि इकडे आउट हाऊसमध्ये ऋषिकेश बाहेर पडतच असतो. पोलीस येतात आणि म्हणतात, बोरकर अटक करा यांना, आणि पुन्हा जर जेलमधून पळून गेलात ना तर खूप महागात पडेल. आणि जानकी म्हणते, सर आम्हाला मान्य आहे पळून जायला नको होतं यांनी, पण आता हे पोलीस स्टेशनमध्ये सरेंडर करायलाच येत होते. आणि पोलीस म्हणतात, मॅडम गुन्हेगाराला रंगेहात पकडला ना तो असाच म्हणतो. आणखी जानकी म्हणते, ऋषिकेश गुन्हेगार नाहीयेत, त्यांनी काही केलेलं नाहीये, ते निर्दोष आहेत. पोलीस म्हणतात, निर्दोष आहेत ना, मग जेलमधून का पळाले? ऋषिकेश सांगतो, कारण माझ्या बायकोच्या आणि मधुभाऊच्या जीवाला धोका होता आणि एका मुलीला फोनवर बोलताना मी ते ऐकलं होतं. त्यांचा जीव वाचवण्यासाठी मला जेलमधनं पळावं लागलं. आणि जानकी म्हणते, हो सर, ऋषिकेश म्हणताय ते खरंय. माझ्या मधुभावावर काही गुंडांनी हल्ला केला होता, ते गोळी झाडणार होते मधुभावावर, इतक्यात मी आले. आणि जानकी त्यांना हात दाखवते आणि म्हणते, आम्ही खोटं बोलत नाहीयेत, आमच्यावर विश्वास ठेवा. आमचा जीव वाचावा ऋषिकेशचा एवढाच हेतू होता म्हणून ते जेलमधून पळाले, बाकी काहीच नाही. पोलीस म्हणतात, ह्यांचा हेतू काहीही असो, पण जेलमधून पळ पळणं हे कायद्यानं गुन्हा आहे आणि तुम्हाला हे माहिती होतं जर मग ते आम्हाला सांगायचं, आम्ही डायरेक्ट ॲक्शन घेतली असती. त्यांचा जेलमध्ये पळून जाण्यापेक्षा आम्हाला सांगावं हा पर्याय का निवडला नाही तुम्ही? आणि ऋषिकेश म्हणतो, सर मी सांगितलं होतं बोरकरला, विचारा त्यांना. सांगितलं होतं माझ्या बायकोचा जीव धोक्यात आहे, तिच्यापर्यंत निदान हा मेसेज तरी पोहोचा. त्यांनी लक्षसुद्धा दिलं नाही माझ्याकडे. आणि बोरकर खाली मान घालून गप्प असतो. आणि ऋषिकेश म्हणतो, सर माझ्या बायकोचा जीव वाचवण्यासाठी मला तिथून ते पाऊल उचलावं लागलं. आणि पोलीस म्हणतो, ठीक आहे, जेलमधून पळून जाणं हा गुन्हा आहे, त्यामुळे तुम्हाला आमच्याबरोबर यावंच लागेल. आणि ऋषिकेश हो म्हणून मान हलवतो. आणि ऋषिकेश जानकीला म्हणतो, हाताला जप, काळजी घे आणि उद्या सौमित्र माझी बेल करेलच. बेल जर नाही मिळाली तर हे बघ, निर्दोष तर मी आहेच, मला काहीही होणार नाही.
तू घराला जप आणि आईची काळजी घे. जानकी हो म्हणते, तुम्ही पण तुमची काळजी घ्या आणि सौमित्र भाऊजी लवकरच तुम्हाला बाहेर काढतील आणि घराची काळजी करू नका, मी आहे आणि नानांनाही शोधेल. इकडे गोडाऊनमध्ये नाना पाणी मागत असतात. मला पाणी द्या रे, मला पाणी द्या रे. आणि ते गुंड म्हणतात बाबाला पाणी द्या रे. आणि ते गुंड नानाच्या नानाचा एक हात सोडतात आणि पाण्याचा ग्लास नानाच्या तोंडासमोर आणतात आणि नानाचा हात धरून त्या त्यांच्या तोंडासमोरून ग्लास पुढे नेतात. पाणी मात्र पाजत नाहीत आणि ग्लास खाली पडतात. मग त्या ग्लासात पाणीही नसतं आणि नानाला म्हणतात काय करताय, मला तहान लागली रे, मला पाणी द्या. आणि ते गुंड मजा घेत असतात. ते म्हणतात पाणी पडलं आणि म्हणतात तुला पाणी पाहिजे म्हाताऱ्या, तुला काहीच मिळणार नाही. नाना काकुलतीने पाणी मागत असतात पण त्या गुंडांना त्यांची दया येत नाही. नाना म्हणतात मला पाणी द्या रे, माझा गळा सुकलाय. आणि एक गुंड घाबरतो आणि म्हणतो अरे तू मरतो की काय मग, तू कसा पळालास, कसा धावलास, डिक्कीत जाऊन कसा लपलास, तुला काय वाटलं तू पळणार आणि आम्ही तुला शोधणार नाही. ते लोक नानाचे केस धरून बोलत असतात, अरे म्हाताऱ्या तू पाताळात जरी जाऊन लपलास ना तरी आम्ही तुला शोधून काढू. आणि इकडे सौमित्र चकरा मारत असतो आणि अवंतिका म्हणते सौमी शांत हो ना, किती त्रास करून घेणार आहेस. आणि सौमित्र म्हणतो कसा शांत हो सांग ना, दादा कुठे गेला असेल काय माहिती, सापडला पाहिजे ग तो. आणि हा जो काही जेलमध्ये पळाला ना यासाठी ठोस आणि पॉझिटिव्ह कारण असलं पाहिजे आणि ही गोष्ट चुकीच्या पद्धतीने मांडली गेली ना तर दादा अडकेल. आणि सारंग म्हणतो तुम्हा दोघांना अजूनही असंच वाटतंय का दादा यातून सुटला पाहिजे? आता तुमच्या डोक्यावर काय पाय ठेवू का? पटत कसं नाहीये तुम्हाला? दादा जेलमधून पळालाय म्हणजे तोच खुनी आहे आणि एकदा एकटा नाही आहे, त्याच्यासोबत जानकी वहिनीसुद्धा. अगं ताई दादाने खून केलाय पण जानकी वहिनीने खून कसा? तोच सारंग समोर जानकी दिसते आणि गप्प होतो. आणि सारंगला जानकी विचारते काय म्हणालात सारंग भाऊजी, परत बोला काय म्हणालात? आणि सारंग भाऊजी ऋषिकेशने नानाचा खून केलाय. आणि जानकीने काय केले, नानाच्या खुनाची प्लॅनिंग? आणि सारंग हो म्हणतो. आणि इकडे गोडाऊनमध्ये नाना त्या गुंडांना विचारतात मी काय केलं रे तुमचं, किती दिवस मला असं डांबून ठेवणार? ते गुंड म्हणतात आमच्या साहेबांची इच्छा आहे तोपर्यंत, आमच्या साहेबांचा काहीच भरोसा नाही, त्याच्यामुळं ते सांगतील तेव्हा सोडणार. आणि एक जण पिस्तूल काढतो आणि नानाच्या डोक्याला लावतो आणि म्हणतो आमच्या साहेबाची इच्छा असेल तर तुला उडवणार. नाना म्हणतात ए नको नको. आणि तो गुंड बोलतो माझी तर इच्छा आहे की तुला आताच उडवायची, पण काय करू, मी माझ्या साहेबांच्या पुढे नाही ना जाऊ शकत. नाना म्हणतात मी तुमच्या वडिलांच्या वयाचा आहे, जरा तरी भान ठेवा रे. आणि तो गुंड म्हणतो अरे म्हाताऱ्या माझ्या वडिलांच्या वयाचा आहे पण माझा तर बाप आधीच मेलाय. आणि दुसरा म्हणतो मला तर बापच नाहीये. आणि ते दोघं हसत असतात आणि नाना नानाचे गाल दाबतात आणि म्हणतात हे तोंड आहे ना ते बंद ठेवायचं आणि ही एनर्जी आहे ना ही दोन दिवस अशीच ठेवायची, कारण तुला दोन दिवस इथंच राहायचंय. आणि नाना घाबरून त्यांच्याकडे पाहतात आणि ते लोक बोलतात.
दोन दिवस तुला खायला नाही ना प्यायला नाही. माझ्या माझ्या मुलासारखे आहात रे तुम्ही, असं नाना बोलत असतात. असे करू नका रे, सोडा मला. आणि ते गुंड पुन्हा नानाचं तोंड दाबतात आणि पिस्तूल डोक्याला लावतात आणि म्हणतात, इथून पळायचा प्रयत्न करू नकोस आणि जर केलास ना तर इथंच ही गोळी घालील, आमच्या साहेबांची वाट पण बघणार नाही, कळलं ना तुला? आणि मनाशीच बोलत असतात नाना की काही करून मला इथून सुटलं पाहिजे आणि ते डिक्कीत जे मी लिहून ठेवलं ते कोणीतरी वाचलं पाहिजे. आणि इकडे आशीर्वाद बंगल्यामध्ये जानकी म्हणते, बरोबर आहे, अगदी बरोबर बोललात. इतक्या वर्षात तुमच्या जानकी वहिनीला तुम्ही अचूक ओळखलंय. नानांना जिन्यावरून मीच ढकललंय ना? हो ना? या घराला उद्ध्वस्त करण्याचे प्रयत्न मीच करते. मलाच या घराचं सुख बचवत नाही, आनंद बघवत नाही, बरोबर आहे ना? आणि अवंतिकाची नजर तिच्या हातावर जाते आणि विचारते, वहिनी काय झालं हे हाताला? तुम्ही इथे या, बसा. आणि स्वामीला म्हणते, स्वामी पाणी दे ना प्लीज. अवंतिका विचारते, वहिनी काय झाले? जानकी म्हणते, अवंतिका एका गुन्हेगाराबद्दल इतकी सहानुभूती वाटणं बरं नव्हे. आणि सौमित्र म्हणतो, असं नको ना बोलू वहिनी, हे घे पाणी घे. आणि म्हणतो, तू आणि दादा काय आहात कसे आहात ना ह्या दोघांना सोडून अख्ख्या गावाला माहिती आहे. मला कळतंय तू दुखावलीयेस, पण या लोकांमुळे तू त्रास करून घेऊ नकोस गं. शेरू म्हणते, दोघांसाठी म्हणजे काय, आम्ही या घराबाहेरचे आहोत का? हे घे दादा, आम्हाला जे दिसतंय ना त्यावर आम्ही विश्वास ठेवतो. आता मर्डर वेपनवर दादाच्या हाताचे ठसे आहेत म्हणून आम्ही त्याच्यावर विश्वास ठेवला. आता आपण उद्याच्या भागात पाहणार आहोत. ऐश्वर्या येते आणि जानकी विचारते, कुठे गेली होतीस? ऐश्वर्या म्हणते, ए तुला का सांगू मी कुठे गेले होते ते? आणि जानकी म्हणते, मी सांगते ना, गुंडांना आऊस आउट हाऊस दाखवण्यासाठी. आणि ऐश्वर्या म्हणते, ही बाई वाटेल ते बोलते, हिच्यावर विश्वास ठेवू नका. कोण कुठला तो मधुभाऊ, माझा काय संबंध आहे त्याच्याशी? आणि जानकी म्हणते, हेच कोडं सुटत नाही. ऐश्वर्या म्हणते, मला वाटतं अजून पाच सहा आरोप करशील माझ्यावर, झालं. आणि ती जायला निघते. आणि जानकी म्हणते, थांब जरा, आणि ह्याच्यामध्ये जर मला कळलं ना की ह्याच्यामध्ये तुझा हात आहे तर तुझा हात धरून मी तुला घराच्या बाहेर वरात काढेल, तर नावाची जानकी नाही सांगणार. मैत्रिणींनो, आपण उद्याच्या भागात काय होणार आहे ते पण पाहणार आहोत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा.